राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष श्राद्ध तिथी 2024 पाहणार आहोत. सोबतच भरणी श्राद्ध, अविधवा नवमी, सर्वपित्री अमावस्याला ग्रहण असल्यामुळे श्राद्ध करावे किंवा नाही हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे योग्य तारखेला श्राद्ध करता येईल. तर पितृपक्षाला 18 सप्टेंबर 2024 रोजी सुरुवात होत आहे. भाद्रपद पौर्णिमा सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी समाप्त होऊन पितृपंधरवाड्याला सुरुवात होईल. तर प्रतिपदा श्राद्ध दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी आहे. द्वितीया श्राद्ध दिनांक 19 सप्टेंबर 2024, तृतीया श्राद्ध 20 सप्टेंबर 2024, चतुर्थी श्राद्ध दिनांक 21 सप्टेंबर 2024. तसेच या दिवशी भरणी श्राद्ध पण आहे. भरणी श्राद्ध हे भरणी नक्षत्रावरच करावे. षष्ठी श्राद्ध 22 सप्टेंबर 2024, सप्तमी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024, अष्टमी श्राद्ध 24 सप्टेंबर 2024, अविधवा नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024, नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024, दशमी श्राद्ध 26 सप्टेंबर 2024, एकादशी श्राद्ध 27 सप्टेंबर 2024, द्वादशी श्राद्ध 29 सप्टेंबर 2024, त्रयोदशी श्राद्ध 30 सप्टेंबर 2024, चतुर्दशी श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024, सर्वपित्री अमावस्या श्राद्ध 2 ऑक्टोबर 2024. या दिवशी ग्रहण आहे, पण भारतातून दिसत नसल्यामुळे या दिवशी सर्व श्राद्धकर्मे केली तरी चालतील. आता या तर झाल्या सगळ्या तिथी. ज्यांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध खालील तिथींना करावे. पंचमी, अष्टमी, द्वादशी व सर्वपित्री अमावस्या म्हणजे पंचमी 21 सप्टेंबर 2024, अष्टमी 24 सप्टेंबर 2024, द्वादशी 29 सप्टेंबर 2024, तसेच सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबर 2024. तसेच ज्यांचे श्राद्ध काही अडचणीमुळे तिथीला करणे झालेले नसेल त्यांचे राहिलेले श्राद्धसुद्धा 21 सप्टेंबर 2024, 24 सप्टेंबर 2024, 29 सप्टेंबर 2024 तसेच 2 ऑक्टोबर व व्यतिपात योगावर म्हणजेच दिनांक 24 सप्टेंबर 2024 व वैधृती या योगावर करावे.
शस्त्रादिहत श्राद्ध म्हणजे ज्यांचा मृत्यू घाताने शस्त्राने झालेला आहे असे व्यक्तींचे श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024 म्हणजेच चतुर्दशीच्या दिवशी करावे. तर अशा प्रकारे मी आपल्याला संपूर्ण पितृपक्षाची तिथीवार सगळ्या तारखा सांगितलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.